हेच घर आहे मॅडम?
हो, हेच घर आहे.
घरात कोणी आहे का? सचिनजी या या.
राम राम साहेब, बसा बसा बसा. कस काय येणं गेलं?
कस काय म्हणजे ते तुम्ही शिक्षणासाठी जे कर्ज घेतलेलं आहे त्याची नोटीस आहे, शेवटची तिसरी नोटीस आहे. आता तुमची मुलगी पण नोकरीला लागलेली, तुम्ही अजून एकही हप्ता भरलेला नाहीये. तुम्ही जे लोन काढलेलं आहे त्याच्यासाठी तुमची जी जमीन ठेवली, शेजाऱ्याची जमीन जी तारण ठेवली त्याच्यावर जप्ती येऊन जाईल, त्यामुळे तुम्ही ते लोन भरून टाका.
साहेब काय झालं तुम्हाला सांगू का, मी कर्ज काढलं होतं पोरीच्या शिक्षणासाठी. म्हणलं पोरगी चांगली शिकन आणि पैसे फेडून टाकन. पण झालंय काय, तिचं शिक्षण पूर्ण झालं, नोकरीला लागली आणि तिचं लग्न झालं.
लग्न केलं तर मग काय प्रॉब्लेम आहे? तिला चांगला पगार पाणी असलं तिला हप्त्याने भरायचंय ना.
हा, आणि तिच्या घरचे भरतील हप्ता.
हो चालतंय साहेब, मी तिला आठवण करून देतो.
कसं असतं, तुम्हाला शिक्षणाचं हो का सेटलमेंट होईल, पण तुमचं सिव्हिल रेकॉर्ड एकदम डाऊन होऊन जाईल. त्याच्यापेक्षा तुम्ही ती भरून टाका, तुम्हाला इथून पुढे भविष्यात कसलंच लोन भेटणार नाहीये.
सेटलमेंट मध्ये तसलं कमी जास्त नाही व्हायचं.
तुमचं लोन पाच लाख आहे, लईत लई तुम्हाला सांगतो त्याचा हप्ते भरून आता झालाय त्यांना आठ लाख रुपये, सेटलमेंट मध्ये होईल चार लाखापर्यंत. आम्ही सगळं चौकशी करून सगळं सांगितलं तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचे, आठ लाख भरायचे असेल तर ते हप्ते पाडून घ्या तुम्ही सगळे, काय असेल ते तुम्ही मुलीला जाऊन सांगा तसं.
नाही साहेब तुम्ही काळजी करू नका, मी आजच जातो आणि पोरीला समजून सांगतो. म्हणते एवढं
कारण तुमच्याकडे असं वाट परिस्थिती तुम्ही भरणार कुठून? आणि तुम्ही जे शिक्षणासाठी केलं तुमचा असं व्यवसाय काय?
व्यवसाय काय साहेब, आपली मजुरी करतोय. आणि पोरगी हुशार होती बरं का, पण शिक्षणात थोडंफार कर्ज पाणी करून अर्धा एकर जमीन होती ती तेव्हा ऐकली, आता अर्धाच एकर राहिली आम्हाला. तिची ती काही ऐकता येईना, म्हणून थोडं आमच्या जोडीदाराकडनं उसणं पासणं घेतलं, त्याच्या जमिनीवर थोडं कर्ज काढून दे म्हणलं, आणि थोडं ह्या जमिनीवर आता कर्ज काढलं आणि तिचं शिक्षण पूर्ण केलं.
मग त्यांनी आता एवढं शिक्षण करून दिले, एवढे हुशार होते, मग ते नोकरीला लागलेत म्हणले त्यांनी भरायचं काम आहे,
आणि आता तिला पगार पण चांगला असेल, त्याच्यातून जरी तिने भरलं तरी जमल ना.
ती त्यांची जबाबदारी. लग्न करताना बोली करायची असते ना, तुम्ही ज्यावेळेस सांगायचं तिचं भराय पाहिजे त्यांनी.
अहो आता लग्नाची गडबड आणि एवढं आमच्या काय लक्षात राहते हो, आम्हाला ह्याच्यातच आनंद, पोरीला नोकरी लागली आणि लग्न झालं.
तुम्हाला रस्त्यावर आले तर काय होणार ना, उपयोग काय त्याचा? एक काम करा सरळ सरळ, हे बघा ही नोटीस आहे, ही नोटीस तिला दाखवा आणि तुम्ही काय असेल ती रीतशीर तिच्याशी बोलून घ्या आणि हप्ते भरायला चालू करा. हे आमचं बँकेचं एवढं सांगणार आहे, पुढचं तुम्ही नाही तर तुमच्या या सगळ्याला जबाबदारी.
नाही चालतंय साहेब, घेतो बोलून मी तिच्याशी.
चलाच मॅडम, दिलेलं आहे त्यांना आता.
होय साहेब, आणि ते सेटलमेंटचं काय म्हणले होते तुम्ही ते?
तुम्ही हप्ता पडून घ्या. सेटलमेंट एक तर चार लाखापर्यंत, वरती तुमचं नऊ लाखापर्यंत हे जे सहा पाचचं नऊ झालेलं आहे, कारण ती इतके वर्ष चार पाच वर्ष ते शिक्षण झालेलं आहे.
मी एक काम करतो, मी ते पोरीलाच बँकेत घेऊन येतो एकदा, तुम्ही सांगा समजून मग तिला.
हम्म. हा तिकडे चालेल चालेल, येऊ का मग आम्ही आता?
मी बी आजच जातो तिच्याकडे.
काही दाखवा ना त्यांना.
मला हे काय असलं दमच निघत नाही. मी सांगतो तिला, मला काळजी लागून राहिली.
हा
थोडं अर्धा एकर वावर आहे, ते जायचं जे आहे त्याच्यावारी.
हा चला.
अगं बाई. नाना लय दिवसातून आले.
आलो जरा काम होते,
बरं चला घरात, पाणी बिणी घ्या ना काहीतरी.
घरातले गरम होते, आताच उन्हात ना आलोय. ये इथं बाजू बसू ये.
बरं बरं चला, मी पाणी घेऊन येते मग. हो धरा. लय दिवसातून येणं झालं.
अगं पोरीची गाठ घ्यावं म्हणलं. हा आता तुला काही येळ भेटत नाही बापाची चौकशी करायला.
तसं काही नाही, आता सध्या कामच चालू आहे आणि ऑफिसला पण नाही जात मी, आता घरीच करते सगळं.
ती आईला घर बसल्याच काम असते तुमची.
हा, वर्क फ्रॉम होम असते, म्हणजे सगळं काही जे आपण ऑफिसमध्ये करतो ना तेच घरी.
हे बरं आहे वर फार फार. आणि मग आईला आम्हाला वावरात नाही तसं करता यायचं नाही का, वावरात जायलाच लागते, तिथं काय वर फ्रॉम वर काय ती.
हम्म, बरोबर आहे ते पण.
बरं नोकरीचं व्यवस्थित चाललंय तुझं?
हा एकदम चांगलं चाललंय, मस्त आहे, काही नाही सध्या टेन्शन.
आणि पाहुण्यांचं त्यांचं कामधंदा चालू आहे चांगला?
हा त्यांचं पण चाललंय, ते काय बँकेतच कामाला जातात त्याच्यामुळे काही नाही.
एकंदरीत बरं आहे म्हणायचं सगळं.
हा बरंच सध्या तर बरंच चाललंय. पण नाना तुम्ही असं अचानक आले, काय म्हणजे येताना तर फोन करतात मला, या टायमिंगला तर नाही केला फोन बिन काहीच.
अगं कामच तसं निघलं तुझं.
काय झालं?
तुला तर माहिती आहे आता आपल्या घरची परिस्थिती तर तुला माहिती आहे सगळी, तुझ्यापासून काय लपवायचं. आणि त्यात तुझ्या शिक्षणासाठी मी एवढं कर्ज घेतलं होतं. बरं कर्ज घेतलेलं राहू दे याजानी, पण ती जमीन सुद्धा गहाण ठेवून नाही का मी बँकेतनं कर्ज घेतलं होतं, तसलं ते शिक्षणाचं कर्ज.
हा.
अगं ते साहेब घरी आलता आज आणि म्हणलं त्याचा हप्ता भरायला चालू करा, नाही तर तुमच्या जमिनीवर जप्ती यायचं शक्यता आहे.
हो मग
मग काय आता तुला तर माहिती आहे तुझा बाप मजूर कुठे आहे, कुठून एवढे पैसे भरणार मी. तेव्हा तूच अं, भरती का आता ते कर्ज? म्हणजे तुझ्या शिक्षणासाठी घेतलं होतं, जेव्हा गरज होती तेव्हा मी माझे सगळे प्रयत्न केले, पण आता थोडंफार बघ तुझं जमलं तर. नाही तर एकदा आहे ना ते साहेब म्हणला बँकेत घेऊन या आणि तसलं ते कमी जास्त करून देतो म्हणला, काय असेल ते.
बरं ठीक आहे, मग करते मी आणि भरते, तुम्ही नका काळजी घेऊ.
हे बरं
काय मामा कधी आले?
काय ना आता चालू आहे, बरं चाललंय का पाहुणे?
बरं चाललंय.
हा हा हा. अहो काय नाही, ती काय झालं माहिती का तुम्हाला, पोरीनी एकदम काळजीच मिटवली बघा माझी.
हा. काय झालं?
झालतं असं, हिच्या शिक्षणासाठी आहे का मी काढलं होतं कर्ज, ते बी आमचा अर्धाच एकर वावर आणि त्याच्यावर बी कर्ज होतं ती.
हा.
मग मी काय म्हणलं हिला, आता लागली ना चांगली नोकरी, मला थोडी दागदुखच होती, पण ही म्हणली ना काळजी करू, मी फेडून टाकते सगळे कर्ज ते. आता
किती रुपये कर्ज होतं?
कर्ज काय होतं बघा तुम्हाला सांगतो, पाच एक लाख होतं आणि ते याज वीज सगळं धरून गेला असं सात आठ लाखापर्यंत.
आठ लाख?
हा
आणि ते कर्ज काय आता आम्ही भरायचं का?
हा म्हणजे आता हिच्या शिक्षणासाठी घेतलं होतं, म्हणलं नोकरी लागली की फेडून तपलं ती.
आम्ही कसं भरणार म्हणा पैसे?
अहो भरू की मग, त्यात काय एवढं, त्यांनी माझ्या शिक्षणासाठी काढले होते ना.
अरे तुझ्या शिक्षणासाठी पण त्यांनी काढलं होतं ना, तिथून मागची जबाबदारी त्यांची होती तुला सांभाळायची.
पण
आता तसलं नाही जमणार इथं.
पण मग आता अहो माझ्या शिक्षणापायी त्यांनी पैसे एवढे घातले, त्यांची जमिनी गहाण ठेवल्या त्यांनी.
अरे पण तुला सांगितलं कळतंय का नाही, तसलं अजिबात जमणार नाही. आपल्या मागं आपल्याला कटकट आणि त्यांचं कुठं पैसे फिरत बसायचं.
असं कस? अहो पण असं कसं काय कटकट म्हणते तुम्ही? आज मला जे पैसे भेटते ते यांच्यामुळेच मला भेटते, यांच्यामुळेच मला नोकरी लागली आणि यांच्यामुळेच मी आज सावलीत बसून खाते.
ह्या बघा पाहुणे, खरं सांगू का तुम्हाला, आमची आईपत बी नव्हती तिला शिकवायची. अहो, मजुऱ्या करून पोट भरतोय, बायको ही लहान असतानाच गेलेली, कसं तरी घर चालवित होतो आम्ही. फक्त पोरगी अभ्यासात हुशार होती, माझं एवढं स्वप्न होतं का तिला मोठी करावं.
अहो पण मामा तुम्ही विचार करायला पाहिजे राव, आम्ही कसं करायचं?
तुम्ही थोडा आमच्या जागी विचार करा, आम्ही कसं करायचं.
नाही नाही ते काय जमणार नाही. आमचं पण बर बरंच हप्ता इथं आणि पगार काय माझ्या खात्यात होतं ते कट होऊन जातो आणि नाही जमणारच नाही तुम्हाला मी सांगतोय. उगा मोकराम कशाला म्हणायला.
अहो जमणार बिमणार कसं काय नाही डायरेक्ट बोलता तुम्ही?
क- कसं काय जमन म्हण. आता जे झालं गेलं ते तिकडचे तिकडे सोडून द्यायचं, ते तुमचं तुम्ही बघायचं, तिथून पुढं काय ते आमची जबाबदारी नाही.
हे बघ पुरी, माझ्यामुळे उगं तुमच्याच भांडण नको. काय आमचं तरी राहिलंय आता, हा आज ना उद्या आमची लाकडं जायचे नदीला, तुम्ही तुमचं सुखाने नांदा. आणि हे बघ, गेला अर्धा एकर तर जाऊ दे मुर्दी, मला ना मुलगा ना कोण वारस, मला तरी काय करायचं ती जमीन ठेवून. तुमच्यासाठी जीव तटत होता, तुमच्यासाठी केलं. हे बघा पाहुणं, वेळेला किंमत असती, वेळ निघून गेली असती ते पैसा उभा नसता केला. एवढी गुणवान पोर आहे माझी, पण तिचं शिक्षण व्हायला गेलं असतं. आम्ही कधी विचार नाही केला पोरी पुढे पैसे.
फक्त आपली वाडवडिलांची आठवण म्हणून म्हणलं राहून द्यावं जमीन. काय नाही तर आपलं गुरं बिरं करता येते चार, खायला पियला करता येते गुरांना.
ए, तुझं तू बघ कसं करायची ती. खात्यातलं काय रुपया काढून देणार नाही तुला, कळलं का?
नाही चालते चालते.
नाना राहू दे, मी करेन.
बघा तुमचं तुम्ही.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी करते काहीतरी. तसं पण जॉब आहेच मला, बघते मी त्यांना, ते रेडी झाले तर मग.
हे बघ, पाहुण्यांना ले काय बोलू नको. काय माझं तरी गुतलंय त्याच्या वाचून, पण अह, माझी ऐपत नाही म्हणून बोललो होतो ग खरंच मी.
अहो मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करतात? आणि आज जे काही माझं आहे ना ते तुमच्यामुळेच आहे. तुम्ही जर त्या दिवशी जर अं, मला जर पैसे दिले नसते, माझं शिक्षण तुम्ही जर पूर्ण नसतं केलं, तर आज मी पण इथं नसते. मी पण कुठेतरी उन्हातान्हात काम करत असते. तुम्ही माझी काळजी घेतली तेव्हा. आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुमची काळजी घेईल.
चालतंय. अगं तुझ्यासारखी पोर असल्यावर मी कशाला काळजी करेन. फक्त आहे ना पाहुण्यांना दुखून नको देऊ तू, त्यांना नीट आपलं समजून सांग.
त्यांचं नका तुम्ही टेन्शन घेऊ.
आणि तुम्हाला सांग, मी गेल्या होती जमीन आणि ते सगळं तुम्हालाच आहे का नाही? मग कर्ज बाजारी जमीन ठेवायची का सोडून टाकायची ते तुम्हीच ठरवा आता.
आपण सोडू लवकरच. बरं चला, जेवण करून घेऊ आता.